आज आपण शाक्य कुलामध्ये किंवा शाक्य गणामध्ये जी प्रथा होती त्या प्रथेप्रमाणे सिद्धार्थ गौतमाला शाक्य संघात समाविष्ट करून घेण्यासाठी त्यांना दीक्षा देण्यात आली. त्याबद्दलची माहिती आपण पाहूया. शाक्यांचा जो संघ होता त्या संघाचा असा नियम होता की बाबा एखाद्या युवकाला जर 20 वर्ष पूर्ण झाली, 20 वर्ष पूर्ण झाल्याच्या नंतर त्याला संघाची दीक्षा दिली जायची आणि दीक्षा दिल्यानंतर तो युवक शाक्य संघाचा सदस्य बनत असे. शाक्य संघाचा सदस्य बनल्याच्या नंतर शाक्य संघातील कुठल्याही पदावर त्याला काम करता आलं पाहिजे, याच्यासाठी त्यांच्याकडं संघाची दीक्षा देण्याची प्रथा होती. आणि मग सिद्धार्थ गौतमाला आता 20 वर्ष पूर्ण झाली होती आणि मग त्याला दीक्षा देण्यासाठी सगळी तयारी सुरू झाली, कारण त्याचं 20 वर्षे पूर्ण झालं होतं आणि तो संघाचा सदस्य होण्यासाठी आता योग्य वेळ आलेली होती. आणि त्या शाक्यांचं एक सभागृह होतं, त्याला संतागार म्हणत. हे संतागार जे सभागृह होतं ते कपिलवस्तू नगरीतच होते. सिद्धार्थाला शाक्य संघात दीक्षित करण्याच्या हेतूने शुद्धोधनाने शाक्य पुरोहितांची एक सभा आयोजित केली आणि ती सभा आयोजित करण्याचे शुद्धोधन राजांनी पुरोहितांना सुचवले. त्यानुसार कपिलवस्तू नगरातील संतागार शाक्यांची सभा आयोजित करण्यात आली. म्हणजे शाक्यांचं सभागृह म्हणजे संतागार येथे ते सभा आयोजित करण्यात आली. आणि संघाच्या सभेत असा नियम होता किंवा अगोदर प्रस्ताव सादर केल्याशिवाय त्या संघामध्ये इतर विषयी कुठलीही चर्चा होणार नाही. त्याच्यासाठी त्याला काय करावं लागतं, अगोदर प्रस्ताव सादर करावा लागतो. आणि मग हे सगळे सभा भरवल्याच्या नंतर शाक्य संघाचे सेनापती यांना सांगण्यात आलं आणि ते सेनापती उठून उभा राहिले आणि संघाच्या सदस्यांना किंवा संघाला उद्देशून त्यांनी सांगितलं की शाक्य कुळातील राजा शुद्धोधनाच्या कुटुंबात जन्मलेला सिद्धार्थ गौतम हा संघाचा सदस्य होऊ इच्छितो. तो 20 वर्षाचा झालेला असून तो सदस्य होण्यास योग्य आहे, असं त्या सेनापतीने सांगितलं. सांगितलं म्हणजे शाक्य सेनापतीने हा प्रस्ताव सादर केला की बाबा आता हा शाक्य संघाचा सदस्य होण्यास योग्य आहे, त्याला 20 वर्ष पूर्ण झालेले आहेत, असा त्यांनी प्रस्ताव सादर केला. आणि प्रस्ताव सादर केल्याच्यानंतर त्या प्रस्तावाला कोणाचा विरोध आहे का याच्यासाठी त्यानं त्या शाक्य संघातील प्रस्ताव सादर केल्यानंतर सर्व सदस्यांना सांगितलं की मी प्रार्थना करतो की ज्यांचा कोणाचा काही विरोध असेल, काही तक्रार असेल की सिद्धार्थाला शाक्य संघाचा सदस्य करण्यासाठी काही कोणाची अडचण असेल, काही म्हणणं मांडायचं असेल तर मांडू शकता, कोणाची काही तक्रार आहे का, तर त्यावर कुणीही विरोध दर्शवला नाही. आणि मग ही एक वेळाला झाला. दुसऱ्या वेळेसही त्या सरसेनापतीने विचारलं की मी दुसऱ्यांदा सांगतो की बाबा कोणाची तक्रार आहे का, त्यावरही काही उत्तर आलेलं नाही, कोणी तक्रार नोंदवली नाही, कोणी विरोध केला नाही. त्याच्यानंतर सेनापती म्हणला मी तिसऱ्यांदा जाहीर करतो की बाबा सिद्धार्थाला संघात घेण्याबद्दल किंवा सदस्यत्व देण्याबद्दल तिसऱ्यांदा कोणाची काही तक्रार आहे का, त्यावरही कोणाची तक्रार आलेली नाही. म्हणजे त्याच्याबद्दल कोणी ऑब्जेक्शन घेतलेलं नाही आणि कोणी तक्रारही केली नाही. त्याच्यामुळं तो प्रस्ताव मंजूर झाला. आणि तिसऱ्यांदा त्या संघाचा असा नियम होता की आधी प्रस्ताव मांडल्याशिवाय कुणालाही कुठल्याही विषयावर चर्चा करता येणार नाही आणि त्याप्रमाणे ते संघामध्ये सदस्यत्व सिद्धार्थाचे पक्के झाले. आणि मग हा प्रस्ताव स्वीकृत झाल्याशिवाय त्याला मान्यता मिळत नसे.
सेनापतीच्या तीनदा प्रस्ताव वाचन झाल्याच्या नंतर हा सिद्धार्थ हा शाक्य शाखेचा सदस्य बनला. त्याचा प्रस्ताव मंजूर झाला. संघाने त्याच्या सदस्यत्वाची स्वीकृती केली आणि त्यानंतर शाक्य पुरोहित आपल्या स्थानी उभा राहिले आणि सिद्धार्थालाही त्याच्या स्थानी उभा राहण्यास सुचविले. मग सिद्धार्थाला उद्देशून हे पुरोहित म्हटले की बाबा तुला सदस्यत्व ह्या शाक्य संघाचं सदस्यत्व देण्यात आलेलं आहे आणि ते बहाल करण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे तुझा सन्मान होतो आहे, तुझा सत्कार होतो आहे, तुझा सन्मान होतो.